शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे शेती आहे पण ती शेती कोरडवाहू आहे, बागायत शेती नाही, कारण त्या शेतीमध्ये विहीर नाही मित्रांनो, आणि विहीर खोदण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा भांडवल नाही. तर शेतकरी मित्रांनो, चिंता करू नका, राज्य सरकार तुम्हाला विहीर खोदण्यासाठी पाच लाख रुपयेपर्यंतचं अनुदान हे सिंचन विहीर योजनेअंतर्गत देत असतं. आता या सिंचन विहीर योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, पात्रता अटी निकष काय आहेत, याची सविस्तर अगदी सोप्या भाषेतून माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलला नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, सिंचन विहीर योजना ही महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा अंतर्गत राबवली जाते. भारत सरकारची प्रमुख योजना मनरेगा आहे, त्या अंतर्गत ही योजना राबवली जाते, ज्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना रोजगाराची हमी दिली जाते. या योजनेत पायाभूत सुविधांची उभारणी व नैसर्गिक संसाधनाचे व्यवस्थापन करण्यासाठी विविध कामांचा समावेश आहे. त्यात विहीर योजना विशेष महत्त्वाची आहे, कारण ती शेतकऱ्यांसाठी पाणी साठवण व सिंचनाच्या सोयीसाठी प्रभावी ठरत असते. आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार जरी कोणतीही योजना आणत असतात तर तिचे काही प्रमुख उद्दिष्ट आणि उद्देश असतात. तसेच या योजनेचे काही उद्दिष्ट आहे ते म्हणजे शेतकऱ्यांना सिंचनाची सोय उपलब्ध करून देणे, भूजल पुनर्भरणासाठी प्रोत्साहन देणे, शेती ही उत्पादन क्षमता वाढवणे, दुष्काळ प्रवण भागातील शेतकऱ्यांना पाणी पुरवठ्याची शाश्वत सुविधा उपलब्ध करून देणे, अजून भरपूर उद्देश राज्य सरकारचा या योजनेमागचा आहे मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी सिंचन विहीर योजनेअंतर्गत पाच लाख रुपयेपर्यंतचं अनुदान घ्यायचं असेल तर त्यासाठी काही पात्रता व अटी या योजनेअंतर्गत असतात. त्या म्हणजे अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी व शेतकरी असणं आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराकडे किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर शेती असावी. त्यानंतर शेतात आधीपासून विहीर नसावी. लाभार्थ्याचे बँक खाते आधारशी जोडलेले असणं आवश्यक आहे. प्रस्तावित ठिकाणापासून पाचशे मीटरच्या परिसरात दुसरी विहीर नसावी. अर्जदाराने या आधी विहीर योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदार मनरेगाच्या जॉब कार्डधारक कुटुंबाचा सदस्य असणं सुद्धा गरजेचं आहे. आता या योजनेअंतर्गत अर्ज करायला तुम्हाला काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट लागतील, जसे की आधार कार्ड, राशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक, रहिवासी पुरावा, ग्रामसभा ठराव, त्यानंतर शेतीचा सातबारा उतारा, अट उतारा, mobile number, email I D, त्यानंतर अर्जदाराचा जातीचा दाखला, आवश्यक असल्यास नकाशे आणि खोदकामासाठी आवश्यक परवानगी, जॉब कार्ड जे की तुम्हाला रोजगार हमी योजनेअंतर्गत मिळत असतं. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट प्रश्न तो म्हणजे अर्ज नेमका कसा करायचा. आता सिंचन विहीर योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आता सिंचन विहीर योजनेला अर्ज करण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकतात आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. मी पहिले तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे तर तुम्हाला तुमच्या तालुका किंवा डिस्ट्रिक्टच्या मोठ्या झेरॉक्स सेंटरवरून जो सिंचन विहीर योजनेचा फॉर्म येतो मनरेगा अंतर्गत, तर तो फॉर्म घ्यायचा आहे. तो फॉर्म संपूर्ण भरायचा आहे मित्रांनो. त्यात तुम्हाला ग्रामपंचायतीचा ठराव वगैरे सगळं जोडावं लागेल, ग्रामसेवकाचा सही शिक्का, तुमच्या ग्रामपंचायतीचं सगळं जे सिग्नेचर वगैरे, तर तो फॉर्म कंप्लीट करा आणि तुमच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये मनरेगाच्या डिपार्टमेंटमध्ये जमा करा मित्रांनो. ही झाली ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची प्रोसेस. आता तुम्ही यासाठी ऑनलाईन पद्धतीने देखील अर्ज करू शकतात. त्यासाठी तुम्हाला शेतकरी महा ई जी एस हॉर्टिकल्चर हे ॲप डाउनलोड करावं लागेल. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर त्या ॲपला ओपन करा आणि तिथं तुम्ही सिंचन विहीर योजनेसाठी अर्ज करू शकतात. तिथेही तुम्हाला बरेच डॉक्युमेंट विचारले जातील फॉर्म भरताना, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करा, कारण जे एवढे डॉक्युमेंट असतं तो तुमचे डायरेक्टली पंचायत समितीमध्ये ते पोहोचतील. अजून जो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा जो रेट आहे तर तो खूप कमी आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अडचणीसुद्धा शेतकऱ्यांना खूप फेस कराव्या लागल्या आहेत. त्यामुळे हे जे ऑनलाईन क पद्धतीने अर्ज करण्याचं आहे तर ते एवढं अजून सुरळीत झालेलं नाही मित्रांनो. त्यामुळे बहुतेक तुम्ही ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.